दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरीत आज आमदार देवयानीताई फरांदे यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आलं. दिंडोरी तालुक्यातील पालखेड येथील सर्वे नंबर 326 वर झालेल्या अतिक्रमणाविरोधात हे आंदोलन छेडण्यात आलं. ग्रामस्थ आणि विश्व हिंदू रक्षा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाकडून कारवाई न झाल्याने तीव्र संताप व्यक्त केला. या ठिय्या आंदोलनादरम्यान आमदार देवयानी फरांदे यांनी दिंडोरी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी भास्कर रेंगडे यांना चांगलेच धारेवर धरले. या अधिकाऱ्यांना त्यांनी थेट विचारलं, अतिक्रमण कधी काढणार, लेखी उत्तर द्या, तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, असा ठाम पवित्रा आमदार फरांदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेतला. या आंदोलनामुळे दिंडोरी Nashik मार्गावर तब्बल 3 किलोमीटर पर्यंत वाहतूक कोंडी झाली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी police आणि प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. यानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अतिक्रमणावर कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले. गट विकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी सांगितले की मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार चौकशी केली जाणार असून संबंधित अतिक्रमणाविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल.
पालखेड बंधारा येथे अतिक्रमणाबाबतीत जो विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगाने जी आज चर्चा झाली त्यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने तात्काळ लवकरात लवकर चौकशी होईल आणि हा प्रश्न मार्गी लागेल.
ग्रामस्थांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. प्रशासनाने वेळेत कारवाई केली नाही तर आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार. अतिक्रमण हटवणे ही सरकारची जबाबदारी आहे, ती त्यांनी पार पाडलीच पाहिजे, असे आमदार देवयानीताई फरांदे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले.
दिंडोरी तालुक्यामध्ये मौजे पालखेड येथे गेल्या अनेक दिवसांपासून सर्वे नंबर 326 वरती अतिक्रमण होतं. त्याच्यावरती गटविकास अधिकारी, प्रांत या सर्वांनी त्याच्यामध्ये सकृत दर्शनी आणि याच्यावरती अतिक्रमण झालेलं आहे असं म्हणण्यात आलेलं होतं. परंतु सरकारचा निधी घेऊन 387 ब ही कब्रस्तानसाठी देण्यात आलेली होती. त्या ठिकाणी खरं कब्रस्तान बांधायला पाहिजे होतं, परंतु 387 ब वरती कब्रस्तान न बांधता सर्वे नंबर 326 वरती 20 लाख रुपये शासनाचे खर्च करून त्याच्यावरती कब्रस्तान बांधण्याचं काम करण्यात आलं.
सवाल उठतोय की जर चुकीच्या सर्वे नंबरवरती काम होत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी काय करतात, पंचायत समितीचे अधिकारी काय करतात, गटविकास अधिकारी काय करतात? आणि त्यामुळे ह्या ठिकाणी पालखेड मधल्या गावकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये शासनाकडे आणि या गटविकास अधिकाऱ्यांकडे 2 वर्षांपासून पाठपुरावा केला, पण त्यांना कुठल्याही पद्धतीचं त्यांनी सहकार्य केलं नाही. आणि आज त्यामुळे सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून आज या दिंडोरी तालुक्यामध्ये आज आंदोलन करण्यात आलं. मुजोर अधिकारी जे आहेत त्या विषयाच्या बाबतीमध्ये कुठलाही पद्धतीने सहकार्य करायला तयार होतं. जवळपास हे आंदोलन अर्धा पाऊण तास चाललं. शेवटी मला जिल्हा परिषदेच्या सीओंशी बोलायला लागलं आणि जिल्हा परिषदेच्या सीओनी सांगितलं की आम्ही तातडीने या अधिकाऱ्यांना बाजूला सारून पेठच्या गटविकास अधिकाऱ्यांकडनं तातडीने आजच्या आज चौकशी करून आम्ही तातडीने सकारात्मक त्याच्यावरती कारवाई करू आणि त्याच्यामुळे आता आम्ही हे आंदोलन जे आहे आता स्थगित केलेलं आहे. आणि जे कोणी अधिकारी याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावरती देखील मी झेडपीच्या सीओशी बोलले आणि त्यांनी सांगितलं, आश्वस्त केलेलं आहे की याच्यामध्ये जे अधिकारी दोषी आहेत, ज्यांनी हे समोर दिसत असताना त्याच्यावरती काम केलेलं नाहीये, कारवाई केली नाहीये, अशा सर्व अधिकाऱ्यांवरती सिव्हिल ऍक्टच्या अनुसार त्याच्यावरती कारवाई करण्यात.
प्रशासनाकडून कारवाईचे आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन स्थगित झालं असलं तरी पालखेडमधील अतिक्रमणाचा प्रश्न सुटतो की पुन्हा तापतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.